लोणंदमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. विविध ठिकाणी ध्वजारोहण, संचलन, गौरव सोहळा व सामाजिक उपक्रम राबवले. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त लोणंद शहरात मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. लोणंद नगरपंचायत इमारतीवर नगराध्यक्षा मधुमती गालिंदे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले, तर बाजारतळ येथे उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडले. यावेळी मालोजीराजे विद्यालय व न्यू इंग्लिश स्कूल येथील एन सी सी व आर एस पीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिस्तबद्ध संचलन करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमास लोणंद शहरातील मान्यवर, आजी माजी नगरसेवक, व्यापारी, शैक्षणिक संस्था प्रतिनिधी, शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी, स्वातंत्र्य सैनिक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ध्वजाला मानवंदना दिली. लोणंद रेल्वे स्टेशन येथे स्टेशन मास्तर हिरामन रामटेके, बाजार समिती येथील सभापती सुनील शेळके सर, तर गांधी चौकात लतिका कुमार वोरा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. बाजारतळ येथील ध्वजारोहणानंतर नगराध्यक्ष चषकाचे मानकरी ठरलेल्या संघांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. यावेळी वसुंधरा संवर्धन व प्लास्टिक मुक्तीची शपथ विद्यार्थी व नागरिकांना देण्यात आली. सामाजिक उपक्रमांतर्गत अर्चना किरण गायकवाड बुणगे, अमोल आप्पा बुणगे व ओंकार रमेश कोरडे यांच्या वतीने न्यू इंग्लिश स्कूल मुलींचे लोणंद येथील वीस विद्यार्थिनींना सायकलचे तर ऐंशी विद्यार्थिनींना शाळेच्या ड्रेसचे वाटप करण्यात आले. तसेच चाळीस विद्यार्थिनींची शैक्षणिक फी भरण्याचीही जबाबदारी त्यांनी घेतली असून गरीब व हालाकीच्या परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या शेकडो मुलींच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. कार्यक्रमास नगराध्यक्षा मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्छी, मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, माजी नगराध्यक्षा व विद्यमान नगरसेविका सीमा खरात, माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक सचिन शेळके, नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, भरतसाहेब शेळके, रवींद्र क्षीरसागर, भरत बोडरे, बाजार समिती सभापती सुनील शेळके, नगरसेविका रशिदा इनामदार, सुप्रिया शेळके, तृप्ती घाटगे, दीपाली संदीप शेळके, दीपाली निलेश शेळके, ज्योती डोणीकर, लक्ष्मण तात्या शेळके, ॲडव्होकेट गणेश शेळके, असगर इनामदार, वैभव खरात, सागर गालिंदे, हनुमंतराव शेळके यांच्यासह सर्व शाळांचे शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी, कर्मचारी वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहित निंबाळकर यांनी केले.